नमस्कार, अनुष्का रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बोंबील. चला तर मग बोंबील कसा करायचा हे आपण आज पाहणार आहोत. दोन ते तीन पळ्या तेल घालून घेणार आहोत.
यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांदा आपण लाल रंगावरती तळून घेणार आहोत. पाण्यामध्ये भिजू घातलेला बोंबील आपण यामध्ये घालणार आहोत. हा बोंबील चांगला लाल रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अगदी थोड्या साहित्यामध्ये खूप छान बोंबील तयार होतो. बोंबलाला लालसर रंग आलेला आहे. यामध्ये आपण तिखट एक चमचा तिखट घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. यामध्ये वरून कोथिंबीर घालून घेणार आहोत. यामध्ये शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहेत. घट पातळ बघून आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपली बोंबलाची भाजी तयार झालेली आहे.
आपल्या बोंबलाच्या भाजीला उकळी आलेली आहे आणि ही आता भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला बोंबलाची भाजी कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद. हे आपली बोंबलाची भाजी तयार झालेली आहे.